नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम खमंग आणि चविष्ट अशी रेसिपी, ती म्हणजे कांद्याच्या पातीच्या पिठल्याची रेसिपी. हे पिठलं अतिशय चविष्ट आणि खमंग लागतं. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर इथं मी अडीचशे ग्रॅम कांद्याची पात घेतली आहे. कांद्याची पात तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. नंतर ती अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी कांद्याच्या पातीचाच कांदा वापरलेला आहे, म्हणजे जास्तीचा कांदा न वापरता कांद्याच्या पातीचाच कांदा वापरलेला आहे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण मी एक मोठा चम्मच इथे घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने. तर तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि सहा ते सात लसूण पाकळ्याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये टाकूया तेल. साधारण दोन मोठे चम्मच मी तेल घेतलेलं आहे. आता गॅस मी चालू केलेला आहे. जेव्हा आपण स्टीलची कढई वापरतो तेव्हा पहिले तेल टाकायचं आणि नंतरच गॅस चालू करायचा, म्हणजे कढई जळत नाही. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच मोहरी आणि अर्धा छोटा चम्मच जिरं. आता यामध्ये टाकूया जे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण. व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलेलं आहे. आता यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर कांदाही आपल्याला छान असं तेलामध्ये अर्धा मिनिट फक्त आपल्याला हा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि कांदाही छान आपला परतलेला आहे. आता यामध्ये टाकायची आहे कांद्याची पात आणि व्यवस्थित मस्त हे आपल्याला कांद्याची पात सॉफ्ट होई तोपर्यंत मस्त अशी तेलामध्ये शिजून घ्यायची आहे. आता कढईवर एक झाकण ठेवून साधारण दोन मिनिट मध्यम आचेवर ही कांद्याची पात आपल्याला शिजू द्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची पात छान अशी शिजलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो आणि कढीपत्त्याची पाने. साधारण अर्धा मिनिट टोमॅटो आणि कढीपत्त्याची पाने व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे टोमॅटो थोडासा सॉफ्ट होऊन जाईल आणि मस्त अशी टोमॅटोही आपला आता छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये टाकूया मसाले. तर मसाल्यामध्ये एक छोटा चम्मच मिरची पावडर, अर्धा छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच धने पावडर आणि चवीनुसार मीठ आणि दोन चिमूट मी इथे हिंग टाकणार आहे, कारण आपण बेसनचा वापर करणार आहे तर हिंग जरूर टाका. आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान असे मस्त असे भाजले जाईल. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले छान असे परतून झालेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ.
गॅसचा पॉवर आता एकदम मंद करायचा. मंद आचेवर आपल्याला साधारण पाच मिनिट हे चण्याचं पीठ यामध्ये असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर एकदम मंद करायचा, म्हणजे चण्याचं पीठ हे करपणार नाही, कढईला लागणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं चण्याचं पीठ यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर मी इथे एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं होतं, म्हणजे बेसन पीठ. तर त्यासाठी मी चार वाट्या पाणी एका बाजूला गॅसच्या एका बाजूला गरम केलेलं होतं, ते पाणी तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला पाणी टाकल्यावर हे पटपट असं मिक्स करायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या पडणार नाही. आणि जर गुठळ्या पडल्या तर चम्मचनी आपल्याला मोडत मोडत हे असं मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. कढईवर एक झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटं हे बेसन मस्त असं शिजू द्यायचं आहे. गॅसचा पॉवर मंद करायचा आणि मंद आचेवर हे बेसन शिजू द्यायचं आहे. इथे पाच मिनिट झालेले आहे, बेसन छान शिजलेलं आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला इथे मी दाखवते बघा, एकदम छान मस्त असं कांद्याचं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. इथंच मी थोडं पिठलं थोडं घट्टच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडं पातळ पाहिजे पिठलं तर तुम्ही एक वाटी बेसनाला साधारण पाच वाट्या पाणी घ्यायचं, म्हणजे पिठलं थोडं पातळ होतं. आता कोथिंबीर टाकून मस्त असं पिठलं मिक्स करायचं. हे पिठलं तुम्ही भाकर, चपाती, भात, पोळी कशाबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागतं. एकदम खमंग आणि चविष्ट असं आपलं पिठलं तयार आहे. तुम्हाला माझी कांद्याच्या पातीच्या पिठल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.